समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
गोंधळी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी निधी देणार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. कुरुंदवाड येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर गोंधळी समाजासाठी सांस्कृतिक हॉलचा पायाभरणी शुभारंभ प्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. गोंधळी समाज हा आपल्या परंपरेतून संस्कृती, भक्ती आणि कलावैभव यांचा वारसा जपणारा समाज आहे. या समाजाने वारकरी संप्रदायात आपले विशेष स्थान निर्माण केले आहे. त्यामुळे या समाजासाठी सांस्कृतिक हॉल उभारणे म्हणजे त्यांच्या संस्कृतीचे जतन करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी यापुढेही निधी कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात नागरी सेवा व सुविधेची कामे करणे योजनेअंतर्गत कुरुंदवाड नगरपरिषद हद्दीमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर गोंधळी समाजासाठी सांस्कृतिक हॉल बांधण्यासाठी मंजूर झालेल्या पंचवीस लाख रुपये निधीतून सांस्कृतिक हॉलचा पायाभरणी शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते झाले. यावेळी मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई, रामचंद्र डांगे, रमेश भुजुगडे, दादासो पाटील, मनीषा डांगे, जय कडाळे, भीमराव यादव, दीपक गायकवाड, उदय डांगे, दीपक पोमाजे, किरण जोन, गोंधळी समाजाचे अध्यक्ष नंदकुमार माने, उपाध्यक्ष गणपती माने, उपाध्यक्ष सचिन भिसे यांच्यासह गोंधळी समाज व वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होता. समाज कार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून दत्तात्रय कदम.